माझी भाषा माझी आई, अर्थ भावनांना देई. माझी भाषा माझी आई, अर्थ भावनांना देई. तिच्या राहावे ऋणात, होऊ नये उतराई. तिच्या राहावे ऋणात, होऊ नये उतराई. तिच्या एक एक शब्दाला रत्नकांचनाचे मोल. तिच्या एक एक शब्दाला रत्नकांचनाचे मोल. कधी तप्त लोहापरी, कधी चांदणे शीतल. रानवाऱ्याच्या गंधात माझी मराठी भिजली. रानवाऱ्याच्या गंधात माझी मराठी भिजली. लेऊनिया नाना बोली, माझी मराठी सजली. लेऊनिया नाना बोली, माझी मराठी सजली. माझ्या भाषेचे अमृत प्राशेल तो भाग्यवंत. माझ्या भाषेचे अमृत प्राशेल तो भाग्यवंत. तिच्या नाही दुजा भाव, असं कोणता हे पंथ. तिचा नाही दुजा भाव, असं कोणता हे पंथ. माझ्या मराठी भाषेची काय वर्णावी थोरवी. दूरदेशी ऐकू येते माझ्या मराठीची ओवी. दूरदेशी ऐकू येते माझ्या मराठीची. माझी भाषा माझी आई, अर्थ भावनांना देई. माझी भाषा माझी आई, अर्थ भावनांना देई. तिच्या राहावे ऋणात, होऊ नये उतराई. तिच्या राहावे ऋणात, होऊ नये उतराई. तिच्या राहावे ऋणात, होऊ नये उतराई. तिच्या राहावे ऋणात, होऊ नये उतराई.